तर जगा सांगे ब्रह्मज्ञान आपण मात्र कोरडे पाषाण ही उक्ती Indurikar महाराजांच्या बाबतीत अगदी तंतोतंत जुळताना दिसते. म्हणजे कीर्तनांमधनं दुसऱ्यांच्या लेकीबाळींची मापं काढणारे इंदुरीकर स्वतःच्या मुलीवर टीका झाली तेव्हा व्यथित झाले. अगदी फेटा खाली ठेवून कीर्तन थांबवण्याची भाषा त्यांनी केली. सुरुवातीला लोकांना वाटलं महाराजांना उपरती झाली असावी, पण आता इंदुरीकरांनी एक वेगळाच निर्णय घेतलाय. काय आहे तो निर्णय बघूया आमच्या रिपोर्टमधनं.
लोक बोंबलती म्हणून कमी वयात मुलीची लग्न केले. मला माहित होतं या अवलादी मायामुळे उठणार आहे. त्याला चॅलेंज सांगून दिलं, लग्न मी याच्यापेक्षा टोलेजन करणार आहे, भूक तुला काय. इकडं दुनिया खाली लोकांनी यांची काय टाक आहे.
काही दिवसांपूर्वीच फेटा खाली ठेवण्याची भाषा करणारे Indurikar Maharaj पुन्हा फॉर्ममध्ये आलेत. आता तर म्हणे मुलीचं लग्न जोरातच करणार, ज्यांना बोंबलायचंय त्यांनी बोंबला.
लोक बोंबलती म्हणून कमी वयात मुलीची लग्न केले. मला माहित होतं या अवलादी मायामुळे उठणार आहे. त्याला चॅलेंज सांगून दिलं, लग्न मी याच्यापेक्षा टोलेजन करणार आहे, भूक तुला काय. इकडं दुनिया खाली लोकांनी यांची काय टाक आहे.
याच महिन्यात इंदुरीकर महाराजांच्या लेकीचा शाही साखरपुडा मोठ्या थाटात पार पडला. साखरपुड्याचा हा थाट पाहाच ज्ञानेश्वरी आणि साहिल यांची एंट्री भव्य रथातून झाली. या साखरपुड्याला इंदुरीकरांनी किती खर्च केलाय तेही पहा. ज्ञानेश्वरी आणि साहिल यांच्या साखरपुड्याला अडीच हजार पाहुणे उपस्थित होते. जेवणाची थाळी प्रत्येकी अंदाजे दीडशे रुपये, लॉनचं भाडं एक लाख रुपये, सजवलेल्या वाहनांची संख्या पंचवीस, स्वागतासाठी गेटवर भव्य रांगोळी, वधूवरांच्या आगमनासाठी भव्य रथ, साखरपुड्यात फोटोग्राफर आणि रील मेकर, साखरपुड्याला अनेक राजकीय मंडळींचीही उपस्थिती. एकीकडे लग्नात होणारा खर्च आणि मुली ज्या प्रकारे लग्नात मेकअप आणि डान्स करतात त्यावर खालच्या पातळीवर जाऊन टीका करणारे महाराज स्वतःच्या मुलीच्या साखरपुड्यात आपलेच उपदेश विसरले.
लग्नांमध्ये सत्कार बंद करा, लग्न साधे केले तरी मुलं होतात. त्याला का असा नियम नाही डीजे लावल्यावर सटा सटा होते असं म्हणत. पोरगी नाचती लग्नात, डीजे पुढं चुम्मा दे चुम्मा दे गाण्याला, आणि तिच्याही पहा ती दरिद्री वरून म्हणती काय माई गुड्डी ताल धरती. हा, तुही गुड्डी जाऊ एखादा गड्ड्या घेऊन पळून जाईन तो कळन तुला.
Indurikar महाराजांना आपलंच कीर्तन लक्षातच राहिलं नाही, पण इंदुरीकरांना इतक्या सहजासहजी सोडतील ते नेटकरी कसले? लेकीच्या शाही साखरपुड्यावरून नेटकऱ्यांनी इंदुरीकरांना चांगलंच सुनावलंय. साखरपुड्यात इंदुरीकरांच्या लेकीनं घातलेले कपडे, तिनं केलेला नाच, त्यांच्या कीर्तनातील उपदेशांसोबतच किती मिळता जुळता होता याची आठवणच नेटकऱ्यांनी करून दिली. आणि हीच टीका इंदुरीकरांच्या जिव्हारी लागली. लोकांच्या टीकेनं इंदुरीकर इतके व्यथित झाले की थेट फेटा खाली ठेवण्याचा आणि कीर्तन बंद करण्याचा विचार केला.
आयुष्य चांगलं, पण त्याचं फळ माझ्यापर्यंत ठीक होतं, ते माझ्या घरादारापर्यंत जायला नव्हतं लागत. माझ्यापर्यंत ठीक. मी आजही समर्थ आहे ना यांना उत्तर द्यायला. मला अजून दोन वर्ष आयुष्य आहे, मी अजून आहे ना, पण कुटुंबापर्यंत गेल्यावर त्याच्यात मजा नाही.
आता इंदुरीकरांनी फेटा खाली ठेवायचा म्हटल्यावर त्यांच्या समर्थकांना अतीव दुःख झालंय. टीका करणाऱ्यांकडे दुर्लक्ष करून इंदुरीकरांनी कीर्तनाचा धर्म अविरतपणे पार पाडावा असं अनेकांना वाटतंय.
एकच मुलगी आहे आणि त्याच्यामुळं महाराजांनी आपल्या एका मुलीसाठी एवढं कमवलेलं मुलीसाठी द्यावं हे योग्यच आहे. त्यामुळं अयोग्य असं त्यात काही नाहीये. असं आहे ना, ते ठेवणार कुठं, समजा सगळं कमवलेलं ठेवणार कुठं मग. त्यामुळं जे आहे त्यात त्यांचे विचार योग्यच आहे आणि ते मुलीकरता दिलीच पाहिजे. एकच मुलगा आणि एकच मुलगी आहे, मग आपण मुलीचं तोंड भरून सगळं जर देतो, दान देतो, तर मुलीकरता ते आपण ते दिलंच पाहिजे.
मुळातच हा प्रश्न योग्य नाही, कारण प्रत्येकाला मुलं बाळं आहेत. महाराजांच्या विशेष करून महाराजांनी जे कीर्तनातून सांगितलंय की ज्यांची परिस्थिती नसेल त्यांनी कर्ज काढून लग्न करू नका, हा प्रश्न इथेच संपला पाहिजे.
आजची जी पिढी आहे यांना कितीही समाज प्रबोधनकारांनी सांगितलं तर त्यांना जे योग्य आहे तेच ते घेतात आणि बाकीचं सोडून देतात, अशी परिस्थिती आहे. त्यामुळं महाराजांनी फेटा ठेवण्याचा जर निर्णय घेतला असेल तर तो चुकीचा आहे. त्यांनी कीर्तन केली पाहिजे, कारण त्यांच्या समाज प्रबोधनाची गरज आहे.
ही सगळं चूक आहे, सगळी चूक आहे. अजिबात आम्हाला पटत नाही. चूक नाही महाराजांची, हाय त्यांच्याकडे म्हणून करू राहिले आणि केलंच पाहिजे. एक मुलगी हाऊस कोण करील, तिची हाऊस कधी होणार?
एवढंच नाही तर भागवत कथाकार हरिभक्तपरायण संस्कृतीताई भराट या देखील महाराजांचं समर्थन करण्यासाठी धावून आल्यात.
माझं एक असं वैयक्तिक मत आहे, जे Indurikar महाराजांवर टीका करतात त्यांच्या बाबतीमध्ये की त्यांनी केलंय तर त्यांनी एक त्यांच्या मुलीचं स्वप्न त्यांनी साकार केलं. बरं, एक त्यांच्या अशी इच्छा आहे की त्यांचं जे काही स्टेटस आहे त्या स्टेटसला त्यांना जे शोभेल ते त्यांनी केलंय. ही त्यांची इच्छा नसून कधी कधी समोरच्याचीही इच्छा आहे म्हणूनही त्यांनी ते केलेलं आहे. आणि जे लोकांनी वाईट आत्ता कमेंट केलेले आहेत तर मी त्यांना एवढं सांगेल, आपण आपल्या मुलीचं आपल्याला स्वप्न असतं की मी माझ्या मुलीचं असं करल तसं करल, तसं त्यांचं स्वप्न होतं म्हणून त्यांनी केलंय.
दरम्यान इंदुरीकर महाराजांनी मात्र माध्यमांचा आणि त्यांच्या कॅमेऱ्यांचा चांगलाच धसका घेतलाय. भर कीर्तनात कॅमेरा दिसला की महाराजांचं टेन्शन वाढतं.
हा, आता तुम्ही मला निवांत होता ते बंद कर आता तो कॅमेरा थोडं झालं, तुला क्लिप टाकाय पुरतो. एवढे तुम्हाला चौकात काढू शकतो, कर काढून घ्या आता, आता बाद झालं.
काढून घ्या, काढून घ्या.
काढ काढ बाजूला,
खाली काढा.
अरे काढ ना पटकन. हा, मुश्किल करून टाकलं मला राहा ना तुम्ही. बरं काही कोणाला कोणी काही करू कोणाला दिसत नाही, मी एकटाच का दिसतो मला हेच समजत नाही. अहो जगात एवढ्या उलथापालथ्या झाल्या, कुणी डुकून पाहिलं आणि मी नुसतं खोकलो. का खोकला?
माध्यमांचे कॅमेरे समोर आले तरीही Indurikar Maharaj काढता पाय घेतात, पण आपल्या वक्तव्याचं स्पष्टीकरण मात्र त्यांना द्यावंसं वाटत नाहीये.
महाराज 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 महाराज, मुलीच्या साखरपुड्यावरून तुम्हाला टार्गेट केलं जातंय असं वाटतंय का? महाराज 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 महाराज, मुलीच्या साखरपुड्यावरून तुम्हाला टार्गेट करताय असं वाटतंय का?
इंदुरीकरांनी फेटा खाली ठेवायचा विचार केला, पण तो काही वेळापुरताच होता, कारण पुन्हा एकदा टीकाकारांची भीडभाड न बाळगता इंदुरीकर लेकीचं लग्न धूमधडाक्यात लावणार आहे. अर्थात लेकीचं लग्न कसं करावं हा सर्वस्वी इंदुरीकरांच्या इच्छेचा विषय. पण किमान इथून पुढे तरी कीर्तनामधून दुसऱ्यांच्या लेकीबाळीची टिंगल करताना आपल्या घरात नेमकं काय घडतंय याचाही विचार करावा म्हणजे झालं. Bureau report, N D T V Marathi.
मला माहित होतं या अवलादी मायामुळे उठणार आहे. त्याला चॅलेंज सांगून दिलं, लग्न मी याच्या लक्षात करणार आहे, भूक तुला काय.